शब्दांपेक्षा कर्तृत्व मोठे असते आणि आश्वासनांपेक्षा विकास महत्त्वाचा. जनसेवेचा ध्यास आणि विकासाचा ध्यास घेऊन आपल्या प्रभागाचा कायापालट करणारे लोकनेते नगरसेवक श्री प्रवीण शेठ भालेकर. विकासाची पहिली पाऊलवाट म्हणजे उत्तम रस्ते. प्रवीण शेठ यांच्या प्रयत्नातून रुपीनगर परिसरातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांची कामे पूर्ण झाली आहेत. याच कामाची पोचपावती म्हणून स्वराज्य पार्कच्या नागरिकांनी त्यांचा गौरव केला. तसेच तरवडे येथील भव्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज प्रवेशद्वार आता पूर्णत्वास आले असून ते परिसराच्या वैभवात भर घालत आहे. प्रभागात नवीन ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठा लाईन आणि स्ट्रॉम वॉटर लाईनची कामे युद्ध पातळीवर पूर्ण केली. इतकेच नाही, तर महावितरणकडे सातत्याने पाठपुरावा करून हनुमान मंदिर ते भगवती शाळेपर्यंत नवीन वीज केबल टाकून अंधाराचे सावट दूर केले. संकट काळात जो धावून येतो तोच खरा लोकप्रतिनिधी. कोविड काळात केलेल्या निस्वार्थ सेवेबद्दल त्यांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. त्यांच्या याच प्रेरणादायी कार्याची दखल घेत पद्मश्री गिरीश प्रभुणे आणि खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते त्यांना फेस ऑफ इन्स्पिरेशन पुरस्काराने गौरवण्यात आले. प्रवीण शेठ यांचे कार्य केवळ बांधकामापुरते मर्यादित नाही. स्वच्छागृह मोहिमेतून महिलांना कापडी पिशव्यांचे वाटप, महिलांसाठी आर्थिक साक्षरता वर्ग आणि ज्ञानदीप विद्यालयातील अनाथ विद्यार्थ्यांना दिलेला शैक्षणिक आधार हे त्यांच्या संवेदनशील मनाचे दर्शन घडवते. वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच मानवता जपली आहे. आपली संस्कृती आणि आपली श्रद्धास्थाने जपण्यासाठीही ते तत्पर आहेत. तरवडे येथील मरियाई माता मंदिराच्या कळस कामासाठी दिलेली देणगी असो किंवा रुबीनगर येथील हनुमान मंदिराचे सुशोभीकरण, अध्यात्म आणि विकास यांची सांगड त्यांनी समर्थपणे घातली आहे. स्मशानभूमी मार्गाचे रुंदीकरण व नूतनीकरण दुसऱ्या टप्प्याचे काम आता पूर्णत्वाकडे. 59 एकर गायरान जागा महापालिकेकडे यशस्वी हस्तांतर. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त भव्य रास दांडिया स्पर्धा 2026, संस्कृती, उत्साह आणि एकतेचा जल्लोष. 125 महिला बचत गटांचे उद्घाटन आणि उपस्थित महिलांना सक्षम करणारे मार्गदर्शन, स्वावलंबनाचा नवा अध्याय. श्रीराम कॉलनी, रुपीनगर, गणेशनगर, ज्योतिबानगर नाला बांधकामाची कामे जोमात सुरू. आपल्या भागाच्या प्रगतीचा रथ असाच वेगाने पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आपले नगरसेवक श्री प्रवीण शेठ भालेकर.